नमस्कार मैत्रिणींनो, मराठी मालिकेंचा आनंद घेताय ना, घेतलाच पाहिजे. तर आता ऊर्जाच्या हाती असा काही एक ठोस पुरावा लागणार आहे ना, त्यामुळे ह्या केसचा पूर्ण कायापालट होणार आहे. होतं असं की सकाळी सकाळी ऊर्जा घरात उरकत असते आणि तेवढ्यात शौर्य तिथे येतो. पद्माही तेथेच असतो. शौर्य म्हणतो, आपल्याला असा काही ठोस पुरावा पाहिजे ना, त्यामुळे आपण ही केस पुढे लढू शकू. ऊर्जा म्हणते काय करायचं काहीच सुचत नाही. तेवढ्यात पद्मा शौर्यासाठी पाणी घेऊन येते. पद्माचं लक <clears throat> लक्ष नसतं, पण ऊर्जा सारखी पद्माकडे बघत असते. तेव्हा ऊर्जाच्या लक्षात येते की त्या दिवशी जेव्हा पद्मावरती अटॅक झाला होता त्या दिवशी पद्माचे कपडेसुद्धा फाटलेले होते. ऊर्जा म्हणते आपल्याला नक्कीच काहीतरी ठोस पुरावा भेटेल असं म्हणून आता ऊर्जा आणि पद्मा दोघीही आमदाराच्या बंगल्याकडे जातात. बंगल्यावरती गेल्यानंतर त्यांना दिसतो की बंगल्याच्या समोरच एक सी सी टी कॅमेरा लावलेला आहे. ऊर्जा म्हणते, त्यावेळेस तू घरातून बाहेर पडली ना, त्यावेळेस त्या सी सी टी कॅमेऱ्यामध्ये नक्कीच काहीतरी फुटेज त्या दिवशीचा आपल्याला सापडणार आहे आणि हा जर आपल्या हाती लागला तर आपल्याकडे खूप मोठा पुरावा आता आपल्याला मिळू शकतो. आता ऊर्जाला हा पुरावा मिळेल की नाही, की हा पुरावाही कोणीतरी गायब करेल, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. पण त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.